करमाळा तालुक्यातील उजनी बॅकवॉटर परिसरामध्ये सध्या शेतीसाठी सहा तास वीज दिली जातीये, पण ही वीज पुरेशी नसल्यानं आठ तास वीज द्यावी या मागणीसाठी आमदार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली जेऊर तालुका करमाळा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार होतं. परंतु लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानं आचारसंहितेमुळे हे रास्ता रोको आंदोलन स्थगित करून प्रमुख पदाधिकारी यांना समवेत घेऊन प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय.
वीज कपातीचा निर्णय घेण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या आर्थिक नुकसानीचा विचार प्रशासनानं का केला नाही? धरणग्रस्तांवर होणारा अन्याय सहन करून घेतला जाणार नाही, असा इशारा आमदार नारायण पाटील यांनी यावेळी दिला. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश चिवटे, नवनाथ झोळ, जिल्हा परिषद सदस्य अनिरुद्ध कांबळे, पंचायत समिती सदस्य दत्ता सरडे, अतुल पाटील, नागनाथ लकडे, अजित तळेकर, महेंद्र पाटील, ॲडव्होकेट अजित विघ्ने, दादासाहेब पाटील, महादेव शेंडगे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी आपली भूमिका मांडताना आमदार पाटील म्हणाले की उजनी धरणाच्या पाणी साठ्यात धरणग्रस्तांसाठी खास पाणीसाठा राखून ठेवलाय. जर पाणी राखीव असेल तर वीज पुरवठा देण्याची जबाबदारी देखील शासनाचीच आहे. सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील दोन प्रमुख अधिकारी एकाच घटकासाठी दोन वेगवेगळे निर्णय कसे काय घेऊ शकतात? वीज कपात असो किंवा पाणी कपात, पण आता शेतकऱ्याला प्रति हेक्टर एक लाख रुपये नुकसान भरपाई अगोदर द्या आणि मगच अशा चुकीच्या निर्णयाची अंमलबजावणी करा, असं सांगत आठ तास वीज मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचंही आमदार पाटील यांनी यावेळी सांगितलं. महसूल व महावितरण यांच्या वतीनं नायब तहसीलदार शांताराम किरवे आणि सहाय्यक अभियंता गलांडे यांनी निवेदन स्वीकारलं. तर पोलीस निरीक्षक पाडुळे यांनी आंदोलनस्थळी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. उजनी धरणासाठीचा त्याग लक्षात घेऊन अगोदर उजनीत अतिरिक्त पाणी आल्याशिवाय आता करमाळा तालुक्याबाहेर आगामी काळात कार्यान्वित होणाऱ्या योजनेतून एक थेंब देखील पाणी उचलू देणार नाही. मग हे पाणी भले मराठवाड्यात जाण्याचं असो किंवा इतर ठिकाणी. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ बरोबर घेऊन जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन हा प्रश्न सोडवणार असल्याचं देखील आमदार नारायण पाटील यांनी यावेळी सांगितलं.
सगळ्यांनी तीव्र केला पाहिजे आणि आपली जी आठ तास लाईट आहे ती आपण आपली मिळवून घेतली पाहिजे असं या ठिकाणी मित्रांनो आपल्याला मी नमूद करतो. आपल्या <clears throat> जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब भोसले यांना <clears throat> Navnath बापू असतील आणि आमचे शिष्टमंडळ या एक दोन दिवसामध्ये भेटून त्यांना सविस्तर आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची माहिती करून देऊन आपल्याला पूर्ववत आठ तास लाईट कशी करून घेता येईल हा महत्त्वाचा प्रश्न तुमच्या आमच्या सर्वांच्या पुढे आहे मित्रांनो. याच्यामधून काय आपल्याला राजकारण किंवा समाजाची दिशाभूल करायची अशातला काय भाग नाही, परंतु आजपर्यंत ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांवरती अन्याय झाला, बॅकवॉटरच्या शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो वीज पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झाला, त्या त्यावेळेस आपण रस्त्यावरती उतरलो आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतलेली. मला या निमित्ताने <clears throat> सांगावंसं वाटतं की या तालुक्यामध्ये पाठीमागच्या काळामध्ये विजेचा अतिशय <clears throat> प्रश्न गंभीर बनलेला होता. अनेक ठिकाणी पूर्ण क्षमतेने लाईट मिळत नव्हती, परंतु आपण काही ठिकाणी पाच एम व्हीचे ट्रान्सफॉर्मर असतील, तीन एम व्हीचे ट्रान्सफॉर्मर असतील, असे ज्या ज्या ठिकाणी गरज होती त्या त्या ठिकाणी बसवण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि ते एम एस सी बीने आपली कामं पूर्ण केलेली आहेत. उर्वरित जे काही <clears throat> डोकरे या ठिकाणी मंजूर असल्यानं.
जलसंधारण मंत्री असू दे, आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला इथून पुढं हक्क म्हणजे आपण म्हणतो जसं की आई आपल्याला मूल जर रडलं तरच मुलाला पाजते, तसंच काम या आपल्या सगळ्या ह्याच्याबद्दल. तर आपण सर्वांनी जागरूकतेने राहा. म्हणजे आज जर लाईट आपण सहा तास झाली आणि उन्हाळ्यात मध्ये सुरुवातीला वाटलं बरं की बाबा चला थंडी आहे हरकत नाही, पण आता उन्हाळा जसं जसं वाढेल तसं आपल्याला दहा तास लाईट असणं गरजेचं आहे. मी या एम एस सी बीचे अधिकारी असू द्या किंवा महसूलचे अधिकारी असू द्या, आमची जमीन पलीकडे इंदापूर तालुक्यामध्ये आहे, पण तिथं आम्ही सहा तास तिथं लाईट चालू केली, पण आम्हाला सहा तास आम्ही लाईट नको म्हणायचो. तिथं अक्षरशः सिंगल फेज लाईट मिळायची, बावीस तास आम्हाला लाईट त्या ठिकाणी मिळायची. आणि या ठिकाणी मात्र सिंगल फेज बी नाही आणि तुमची थ्री फेज बी लाईट नाही. तर आपण असं न करता आपण सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घ्यावं. या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने सिंगल फेज जरी लाईट आम्हाला काय असं डायरेक्ट मागता येत नाही, पण सिंगल फेज तरी आम्हाला तुम्ही वेळेवर लाईट द्या.
स्थिती झाली वस्तुस्थिती मित्रांनो. या वर्षी आपलं उजनी धरण एकशे दहा टक्के भरलं होतं. आपल्याकडे पाऊस नव्हता तरी पुणे जिल्ह्यात पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणावर उजनीत पाणी आलं आणि उजनी धरण एकशे दहा टक्के मित्रांनो भरलं. पण या ठिकाणी जिल्ह्यातल्या राजकारण आणि त्या पाण्याच्या पळवापळी झाल्यामुळे आपल्या हक्काचं पाणी फार सोलापूरपर्यंत, कर्नाटकपर्यंत उजनीतल्या लोकांना उजनीतलं पाणी पळवण्यात आलं. त्याचे खरे दोषी हे प्रशासनात बसलेल्या मित्रांनो अधिकारी आहेत. त्याला सुद्धा जिल्हाधिकारी सुद्धा साहेब तेवढेच जबाबदार आहेत की केवळ सोलापूरच्या पाणी पुरवठ्यासाठी या नदीतून मित्रांनो शंभर शंभर किलोमीटर नदीतून वाहतं पाणी सोडलं जातं आणि त्याचा परिणाम मित्रांनो आपल्यावर होतो. मी या ठिकाणी विनंती करणार आहे, आम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रात प्रचंड दुष्काळ आहे, पिण्याच्या पाण्याची गरज आहे, पाण्याचं योग्य नियोजन केलं पाहिजे. पण ज्यांनी पाण्याचं योग्य नियोजन नाही केलं त्या प्रशासकीय अधिकाऱ्यावर कारवाई काय करणार हा प्रश्न या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सरकारला विचारणार आहे.
दुसरी गोष्ट आमची मागणी आहे, तुम्हाला चार तास लाईट करायची असेल, आमचं हक्काचं पाणी बंद करायचं असेल तर आमच्या उभ्या पिकाचे पंचनामे करा आणि एकरी एक लाख ते दीड लाख रुपये आम्हाला भरपाई द्या. आमचं पाणी बंद केलं तरी आमची तयारी.
तसं विचार करायचा म्हणलं तर इंदापूर तालुका आणि करमाळा तालुका उजनी बॅकवॉटरच्या कडेला असलेले दोन तालुके, आणि या दोन तालुक्यामध्ये भेदभाव का केला जातोय बऱ्याच दिवसापासून, हा विषय फार महत्त्वाचा आहे. कारण आता सध्या जरी पाहिलं तरी उजनी बॅकवॉटरच्या कडेला पाहिलं तर आपल्या करमाळा तालुक्यातल्या अलीकडच्या भागातल्या शेतकऱ्यांना पलीकडे लाईट चालू असलेली दिसते, तिकडे आठ तास दहा तास लाईट मिळते आणि आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनाच मात्र सहा तास लाईट का? खरा असा भेदभाव शासनानं प्रशासनानं असा भेदभाव करता कामा नये. त्यासाठीच आपण हे निवेदन घेऊन जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत जाणार आहे, त्यांना भेटणार आहे. वास्तविक आपण गेल्या वर्षी पण अशीच ज्यावेळेस परिस्थिती उद्भवली होती त्यावेळेस आपण आंदोलनाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून तत्कालीन जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो होतो आणि त्यांना ज्यावेळेस आपण सांगितलं की हे दोन्ही ठिकाणी अशा अशा प्रकारची परिस्थिती होती, त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला परत आठ तास लाईट करून दिलेली होती.
वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आपण आज इथे एकत्र जमलेलो आहोत. मला मुद्दामहून आमच्या बऱ्याच सहकार्याने आता उजनीची पाण्याची परिस्थिती सांगितली. मित्रांनो, दरवर्षीच ही परिस्थिती आपल्यावर दर उन्हाळ्यात येण्याची संभावना आहे. त्याचं कारण असं आहे, उजनी धरण ह्या वर्षी एकशे पाच टक्के भरलं तरी मार्च महिन्यामध्ये आता उजनी मायनसमध्ये गेली. तर आता आमचे सहकारी महेश चौटेंनी जे सांगितलं, ह्या आपल्या लाभक्षेत्रातील उचल पाण्यासाठी आपल्या हक्काचं जे पाणी आहे त्यासाठी आपल्याला उजनीच्या काठच्या संघर्ष समिती तयार करून एखादा दुसरा शेतकरी जनहित याचिका दाखल करून आपल्याला त्याचं कायमस्वरूपी त्याला आपल्याला नियोजन करावं लागेल. आम्हाला मुद्दा म्हणून सांगतो, ह्या वर्षी एकशे पाच टक्के धरण भरून सुद्धा.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, N T V news Marathi, Karmala, Solapur.